नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी डॉक्टर Gajanan Girhe, आपले माझे शेती माझे प्रयोग या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आपण आहो आपल्या गोदावरी या तूर पेरणी केलेल्या शेतामध्ये. यामध्ये सोयाबीन होती आणि हा जो खालचा अर्धा भाग आहे यामध्ये मागच्या वर्षी हळद होती, पण हळद काढल्यानंतर बघू शकता आपण किती मोठ्या प्रमाणावर यामध्ये हळद उगवली होती की आपण लावली का अशी वाटत होती. तर आपण ती राखली म्हणता येईल, कारण आपण यात डवरपाळी केली नाही, काय नाही, फक्त यातली सोयाबीन काढून घेतली. आज तूर आहे, तुरीला आता एक शेवटचं पाणी देऊ, तेच हळदीचं शेवटचं होईल किंवा त्याच्यानंतर तूर सोंगल्यावर आपण याला पाणी देऊ आणि ही राखण्याचा विचार आहे. तर अनुभवी लोकांनी यात आपला कमीत कमी काढण्याचा खर्च तरी निघेल एवढी हळद होईल का हे एकदा मार्गदर्शन करावं ही अपेक्षा. तर ही आपली अशी ज्याला आपण आढाऊ म्हणतो ही अशी उगवलेली हळद आहे. वाढ कमी आहे कारण सोयाबीन यामध्ये भरपूर वाढली होती, पण खूप मोठ्या प्रमाणात उगवलेली आहे. अगदी आपण लावतो तशी आहे. याला खत व्यवस्थापन नाही झालेलं प्रॉपर. सोयाबीनसोबत ज्या फवारण्या होत्या त्या फवारण्या झाल्या, निंदन नाही आहे. तर आपण फक्त आता यामध्ये रोटर चालवलं नाही, म मजुराच्या हाताने यातलं गवत कापून घेतलेलं आहे. आणि आता याला एक पाणी थोडंसं लेट झालं आहे तूर असल्यामुळं, पण आता एक पाणी देणार आहोत या तुरीला. आणि यामध्ये ही तूरसुद्धा आहे गोदावरी, ही आता फुलामध्ये आणि कुठे पापड्यात आहे. नक्कीच दोन तीन दिवसात आता आपण यामध्ये पाणी सुरू करू. तर कोणी जर अशी हळद घेतली असेल पिकातली, जी मागच्या वर्षी पेरलेल्या शेतामध्ये मोठ्या प्रमाणात उगवली, बघू शकता हे अशी पतली नाही, एकदम दाट हळद उगवलेली आहे, सर्वत्र सारखी आहे. आणि आता ही काढायची काही जर आयडिया असली आणि ही राखायची कशी, तर याचं निश्चित मार्गदर्शन करा. हे असं गवत होतं, आपण ते कापून टाकलं आहे. एक एक बंडा जरी निघाला तर दोन ट्रॉली ते तीन ट्रॉली निघू शकते. ही पूर्ण दीड एकर क्षेत्र असं हे बघा. तर जे काही हळद उत्पादक शेतकरी आहे आणि त्यांना कोणाला याचा अनुभव असेल त्यांनी काही सजेशन यावर द्यावे ही विनंती.